एकदा एक मुलगी आणि तिचे बाबा पावसाली बाहेर फिरत होते. जाताना वाटेत पुलाखाली पाणी जोरजोरात खळखळून वाहत होते. ते पाहून तिचे बाबा तिला म्हणाले, बेटा घाबरू नकोस, माझा हात घट्ट पकडून ठेव, सोडू नकोस. तेव्हा ती मुलगी म्हणाली, नाही बाबा, तुम्ही माझे हात पकडा. तिचे बाबा हसतो आणि म्हणतो, असे का बेटा, यात काय फरक आहे? तू माझा हात पकडलास काय आणि मी तुझा हात पकडला काय, सारखेच तर आहे. नाही बाबा, जर अचानक काय झाले तर एखाद वेळा मी तुमचा हात सोडू शकतो, परंतु तुम्ही माझा हात पकडलात तर कितीही मोठा संकट आले तरी तुम्ही तो सोडणार नाही, एवढा मला विश्वास आणि खात्री आहे. मित्रांनो, यातून आपल्याला समजते की एखादा बाप जगाच्या नजरेत कितीही वाईट असू दे, तो दारू पिणार असू दे, चोरी करणार असू दे किंवा कामधंदा न करणार असू दे, परंतु प्रत्येक मुलीला तिचा बाप हा तिला देव, सुपरमॅन आणि जगातील सर्वात चांगला बाप वाटतो. आणि म्हणून मित्रांनो, जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, परंतु आपल्या मुलीचे स्वप्न साकार करण्यास विसरू नका.